नमस्कार मंडळी, मी दीपाली, Swamideepkitchen या चॅनलमध्ये मी तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. मंडळी, आज अशी रेसिपी करणार आहे ना, ती रेसिपी म्हणजे मारवाड्यांची पहिली पसंत आहे. झोपत त्यांना विचारलं की काय खायचं तर आपसूक तोंडातून एकाच रेसिपीचं नाव येईल, ती म्हणजे दाल-बाटी चुरमा. राजस्थानची अतिशय प्रसिद्ध आणि गाजलेली रेसिपी आहे. प्रत्येक मारवाड्यांचा जिव्हाळ्याचा विषय आहे. छान अशी दाटसर फोडणीची डाळ, साजूक तुपात बुडवलेली खरपूस बाटी आणि त्याचसोबत गोड चुरमा, मग काय बरं खायची मजाच वेगळी. मंडळी, आजची रेसिपी आवडली तर हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्स आणि रिलेटिव्हला शेअर करा. चला तर मग मंडळी, रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी डाळ करण्यासाठी 5 डाळी घेतल्या आहे. या डाळीला पंचडाळही म्हणतात. 1/4 कप तूर डाळ, 1/4 कप काळी उडदाची डाळ, 1/4 कप लाल मसूर डाळ, 1/4 कप हिरव्या सालीची मूग डाळ, 1/4 कप हरभरा डाळ. सर्व डाळी समप्रमाणात घेतल्या आहे. आता सर्व डाळी एका पातेल्यात घालते आणि 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेते. इथे मी डाळी पाण्यात 20 मिनिट भिजत ठेवते, म्हणजे डाळी फुगतील आणि नरम होतील. डाळी नरम झाल्यामुळे लवकर शिजतील. इथे 20 मिनिट झाले आहे. डाळी कुकरमध्ये घालून घेते आणि कुकरमध्येच मी डाळ शिजवणार आहे, त्यामुळे डाळ छान मऊसूद शिजेल. हे पहा, सर्व डाळी मी कुकरमध्ये घालून घेतल्या आहे. आता 2.5 तांबे पाणी घालते, त्यामुळे सर्व डाळी चांगल्या आणि परफेक्ट शिजतील. चांगला गाळ झाला पाहिजे अशा डाळी शिजवून घ्यायच्या आहे. आता 2 टोमॅटो पातळ कापलेले डाळीत घालून घेते. अर्धा चमचा हळद घालून घेते आणि कुकरला झाकण लावते. आता गॅस चालू करून घेते आणि गॅसची आच लो करते आणि कुकर गॅसवर ठेवते. डाळ लो आचेवर शिजवून घ्यायची, म्हणजे डाळीचा चांगला गाळ होतो. डाळ शिजेपर्यंत बाटीसाठी पीठ मळून घेते. इथे मी मोठ्या वाटीमध्ये 3 कप गव्हाचे पीठ घेतले आहे, चांगले चाळून घेतलेले आहे. आता अर्धी वाटी बारीक रवा घालून घेते. अर्धा छोटा चमचा खायचा सोडा घालून घेते. अर्धा चमचा मीठ घालून घेते. मीठ मात्र चवीनुसार घाला. 1 चमचा जिरे घालते. चिमूटभर हळद घालते, त्यामुळे बाटीला छान रंग येतो. अर्धा चमचा ओवा हातावर क्रश करून घालते, त्यामुळे ओव्याचा वास छान येतो. 3 चमचे साजूक तूप घालते. साजूक तुपाचं मोहन पिठाला चांगलं बसलं पाहिजे, त्यासाठी पिठाला तूप चांगलं चोळून घ्यायचं. पिठाची चांगली मूठ वळली की समजायचं मोहन चांगलं बसलं आहे. हे पहा, पिठामध्ये तूप चांगलं मी एकत्र केलेलं आहे. आता पिठाला तूप चांगलं लागण्यासाठी दोन्ही हाताने पीठ चांगलं चोळून घ्यायचं. हे पहा, मूठ चांगली वळते म्हणजे व्यवस्थित मोहन बसलेलं आहे. आता थोडं थोडं गरजेनुसार पाणी घेते आणि पीठ छान घट्टसर मळून घेते. बाटीचं पीठ हे घट्टसरच असतं, त्यामुळे थोडीशी ताकद लावावी लागते मळण्यासाठी. थोडासा हाताचा मुटका द्यायचा म्हणजे पीठ चांगलं मळलं जातं. हे पहा, बाटीचं पीठ किती घट्टसर असतं हे तुम्हाला दिसतच असेल. असं हाताने थोडासा दाब द्यायचा म्हणजे पीठ चांगलं मळलं जातं.
इथे मी चांगलं पीठ मळून घेतलं आहे, एवढं घट्टसर आहे. आता पिठावर ओला कपडा ठेवते आणि अर्धा तास रेस्ट देते, त्यामुळे रवा चांगला भिजून फुलेल. इथे डाळ शिजली आहे. कुकर गार झाला म्हणून कुकरचं झाकण काढून घेतलं आहे. डाळ बघा मंडळी कशी परफेक्ट शिजली आहे. असा डाळीचा गाळ झाला पाहिजे, म्हणजे डाळ खायला चविष्ट लागते. वाटलं तर थोडीशी चमच्याने घोटून घ्या. आता डाळीला फोडणी देते. इथे मी कढई गरम करून घेतली आहे. आता कढईत 2 चमचे साजूक तूप घालून घेते. तुमच्याकडे साजूक तूप जास्त नसेल तर तेलामध्येही डाळ केली तरी सुद्धा चालेल, पण साजूक तुपामुळे डाळ खूप चविष्ट लागते. आणि तुम्हाला तर माहिती आहे की मारवाड्यांना साजूक तूप किती खायला आवडतं. इथे मी 2 चमचे तेल घालून घेतलं आहे. तेल थोडंसं नॉर्मल गरम झालं की अर्धा चमचा मोहरी घालते आणि अर्धा चमचा जिरे घालून घेते. दोन्ही साहित्य तेलात चांगलं तडतडलं की लगेचच 1.5 इंच अद्रक चॉप केलेलं घालून घेते. 4 ते 5 लसूण पाकळ्या चॉप केलेल्या घालून घेते. 2 हिरव्या मिरच्या बारीक कापलेल्या घालून घेते. 2 बेडगी मिरच्या 2 भागात डिवाईड करून घेतल्या आहेत, त्यासुद्धा तेलात घालून घेते आणि तेलामध्ये चांगल्या परतून घेते. आता अर्धा छोटा चमचा हिंग घालून घेते आणि 2 बारीक चिरलेले कांदे तेलामध्ये घालून घेते आणि कांद्याचा कच्चापणा जाईपर्यंत चांगली परतून घेते. कांद्याचा रंग लाईटली ब्राऊन झाला की गॅसची आच लो करते आणि सुके मसाले तेलात घालून घेते. अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला आणि अर्धा चमचा धने पावडर आणि अर्धा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर. आता सर्व मसाले चमच्याने तेलात एकत्र करून घेते. आता बारीक चिरलेली कोथिंबीर तेलात घालते आणि शिजवलेली डाळ कढईत घालते. एकदा चमच्याने डाळ ढवळून घेते, म्हणजे मसाले डाळीत चांगले एकत्र होतील आणि डाळ एका जागी राहणार नाही. हे पहा, डाळीत एक्स्ट्रा पाणी घालायची गरज नाही. आता 1 चमचा कसुरी मेथी हातावर क्रश करून घालते, त्यामुळे डाळीची चव अप्रतिम येते. आता अर्धा चमचा मीठ घालते आणि वर थोडंसं मीठ मात्र चवीनुसार घाला. आता पुन्हा एकदा डाळ चमच्याने ढवळून घेते आणि 2 ते 3 उकळ्या डाळीला काढून घेते, म्हणजे डाळ थोडीशी दाटसर होईल. हे पहा, डाळीला छान उकळ्या आल्या आहे आणि डाळीचा दाटसरपणा बघा कसा आहे. बाटीसोबत अशी डाळ लागते, जेणेकरून बाटी डाळीत चुरून खाता येईल. आता गॅस बंद करते आणि कढईवर झाकण ठेवते. मंडळी, आपली डाळ तयार झाली आहे. आता बाटी करून घेते. पीठही चांगलं अर्धा तास मुरलं आहे. पण त्याआधी गॅस चालू करून घेते आणि गॅसची आच लो करते. आता गॅसवर आप्पे पात्र ठेवते आणि प्री हीट करून घेते. माझ्याकडे बाटीचं ओव्हन नाही म्हणून ही सोपी पद्धत वापरते. ह्यामध्येही बाटी चांगली भाजली जाते. आता पिठावरचा ओला कपडा काढते आणि आप्पे पात्राच्या साच्यात बसेल एवढा पिठाचा गोळा काढून घेते. हातावर थोडासा मळून घेते. पीठ चांगलं मुरल्यामुळे पिठाला मवारी चांगलीच आलेली आहे. हातावर गोळा लगेच वळत आहे.
आता गोळ्याला खोलगट वाटी करते. मंडळी, बाटी करताना एक गोष्ट लक्षात ठेवा, बाटी आतून पोकळ होण्यासाठी असा पिठाचा गोळा खोलगट करून घ्यायचा आणि आतल्या भागात थोडंसं साजूक तूप लावायचं. आता बाजूच्या कडा जवळ आणायच्या, मी दाखवते त्याप्रमाणे. आणि पिठाच्या गोळ्याचं तोंड बंद करायचं आणि हलक्या हाताने गोळा पुन्हा एकदा वळवून घ्यायचा. गोळ्याला थोड्याफार चिरा असेल तर असू द्या, त्यामुळे बाटी आतपर्यंत चांगली भाजली जाते. बाटीला चिरा पडणे ही बाटीची खासियत आहे. आता बाटी आकर्षक दिसावी म्हणून सुरीने प्लसमध्ये थोडासा कट देते. हे पहा, बाटी किती सुरेख दिसत आहे. आता दुसरी बाटी करून दाखवते. मंडळी, पिठाची खोलगट वाटी केली की आतमध्ये साजूक तूप का लावायचं ते सांगते. बाटी भाजताना वरून साजूक तूप सोडतोच, पण आत पण तूप लावल्यामुळे बाटी आतमध्ये मऊसूत होते आणि बाटीला गरम वाफ भेटल्यामुळे बाटी छान बाहेरून जशी खरपूस होते तेवढीच आतूनही चांगली खरपूस भाजली जाते आणि बाटी डाळीत चुरताना सहज चुरली जाते. म्हणून पिठाला आतून साजूक तूप लावून घ्यायचं. मंडळी, इथे माझ्या बाट्या करून झाल्या आहे. त्यावर ओला कपडा मी ठेवला होता, कारण बाट्या कोरड्या पडू नये म्हणून. इथे आप्पेपात्र लो आचेवर चांगलंच प्री हीट झालं आहे. आता प्रत्येक साच्यात थोडं थोडं साजूक तूप घालून घेते. हे पहा, साच्यात साजूक तूप घालून झालं आहे. आता एक एक बाटी प्रत्येक साच्यात ठेवते. गॅसची आच लो ठेवायची, त्यामुळे बाटी खरपूस भाजते. पहिली बाजू 5 मिनिट भाजून घेते. तुम्ही जर नवीन असाल तर 3 ते 4 मिनिटांनी चेक करा. आता मी पात्रावर झाकण ठेवते आणि 5 मिनिटांनी चेक करते. हे पहा, इथे 5 मिनिट झाले आहे. आता पात्रावरचं झाकण काढून घेते. मंडळी, तुम्ही नीट बघा, मधल्या बाट्या लवकर भाजल्या आहे, कारण गॅसची आग मधल्या साच्यांना जास्त भेटते आणि बाजूच्या साच्यांना कमी भेटते, त्यामुळे बाजूच्या बाट्या भाजायला वेळ लागतो. आता बाट्यांच्या दुसऱ्या बाजूवर थोडंसं साजूक तूप घालून घेते, म्हणजे बाटी दोन्ही बाजूने साजूक तुपात चांगल्या भाजल्या जातील. 5 मिनिट दुसरी बाजूही मी भाजून घेणार आहे. ह्याच पद्धतीने मी बाट्या 3 ते 4 वेळा आलटीपलटी करून भाजून घेणार आहे. ती मधली बाटी बघा किती व्यवस्थित भाजली गेलेली आहे. अशी बाटी भाजून घ्यायची. वरून चमच्याला कडक लागली पाहिजे आणि तिचा रंगही चांगला चेंज झाला पाहिजे. तिचा रंग चेंज दिसला की लगेचच बाट्या ताटामध्ये काढून घ्यायच्या. हे पहा, बाट्या चांगल्या भाजून झालेल्या आहे. हे पहा मंडळी, बाट्या किती छान खरपूस भाजल्या गेलेल्या आहे. एकही बाटी करपून दिलेली नाही आणि बाट्यांचा रंग बघा किती सुरेख दिसत आहे. मंडळी, ओव्हनमध्ये तर बाट्या चांगल्या होतातच, पण त्यापेक्षाही आप्पेपात्रामध्ये बाट्या चांगल्या भाजल्या जातात.
कारण आपल्या पात्रामध्ये बाट्या तूप चांगल्या ऑब्झर्व करतात आणि चारही बाजूनी आणि आतून चांगल्या व्यवस्थित खरपूस भाजल्या जातात. हे पहा, इथे माझ्या सर्व बाट्या करून झाल्या आहे. आता चुरमा करून घेते. त्यातल्या 3-4 बाट्या मी मिक्सरच्या भांड्यामध्ये चुरून घेते आणि मिक्सरला बारीक करून घेते. असा बारीक भुगा झाला पाहिजे. हे पहा, एवढा बारीक भुगा करून घ्यायचा. इथे मी कढई नॉर्मल गरम करून घेतली आहे. गॅसची आच लोच ठेवायची. आता 1 चमचा तूप घालून घेते आणि त्यामध्ये मिक्सरला बारीक केलेला बाटीचा चुरा घालून घेते आणि 7 ते 8 मिनिट लो आचेवर चांगला भाजून घेते. चुरा असा मोकळा फडफडीत झाला पाहिजे. हे पहा, चुरा किती छान मोकळा फडफडीत झालेला आहे. आता गॅस बंद करते आणि चुरमा एका ताटामध्ये काढून घेते. एक गोष्ट लक्षात ठेवा, चुरमा जोपर्यंत गार होत नाही तोपर्यंत त्यामध्ये साखर घालायची नाही, नाहीतर साखर त्यामध्ये मेल्ट होईल. इथे मी अर्धा चमचा वेलची पूड घालून घेतली आहे. आवडीनुसार काजू बदामाचे काप घालून घ्यायचे आणि 3 चमचे पिठी साखर घालून घेते. खरं तर मंडळी, पिठी साखरेच्या जागी बुरा घातला जातो, त्यामध्ये साखरेसारखे बारीक दाणे असतात. माझ्याकडे आता नाही म्हणून मी घातला नाही. दुकानात सहज भेटेल. जर तुमच्याकडे असेल तर नक्की चुरम्यामध्ये घाला. इथे आपला चुरमा तयार झाला आहे. आता गरमागरम डाळ, चुरमा आणि बाटी साजूक तुपात बुडवून सर्व करते. मंडळी, तुम्ही म्हणसाल की किती हिने साजूक तूप वापरलं आहे. कसं आहे ना मंडळी, दाल बाटी चुरमा ही रेसिपी साजूक तुपाशिवाय शून्य आहे. ह्या रेसिपीचा आणि साजूक तुपाचा खूप जवळचा संबंध. मंडळी, रेसिपी आवडली तर माझ्या पद्धतीने घरी एकदा नक्की करून पहा. मंडळी, आजची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगा. जर रेसिपी आवडली असेल तर चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या नवीन रेसिपीच्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल. चला तर मग मंडळी, पुढच्या नवीन रेसिपीला लवकरच भेटू. तोपर्यंत छान छान खा आणि मस्त राहा.